जय जवान जय किसान सेवाभावी संस्थेच्या वतीने तसेच सुभद्रा कॉलनीच्या वतीने बाळासाहेब भापकर यांची पोलीस उपअधिक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल तसेच शरद दत्तात्रय चौधरी यांची Maharashtra राज्य आरोग्य विज्ञान नाशिक येथे अभिलेखापदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार जय जवान जय किसान सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष Maharashtra पोलीस अनिल हराळ व नगरसेवक सूरज शेळके यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी संस्थेचे सचिव कविता हराळ, मातोश्री सुलाबाई हराळ उपस्थित होते. यावेळी मान्यवरांसोबत आलेल्या पाहुण्यांचे देखील Maharashtra पोलीस अनिल हराळ यांच्या वतीने मुख्याध्यापक दळवी सर, पोस्टमन सुनील कुलकर्णी, राजू परभणे, सुनील पवार, आकाश वाघमारे, आरिफ शेख, विक्रम वाळके यांचा देखील शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आलाय. यावेळी बोलताना अनिल हराळ म्हणाले की, पोलीस निरीक्षक बाळासाहेब भापकर यांची DYSP पदी पदोन्नती झाल्यामुळे संपूर्ण गुंडेगाव ग्रामस्थांना त्यांचा सार्थ अभिमान आहे. पोलीस निरीक्षक असताना देखील त्यांनी उल्लेखनीय कार्य केलेले आहे. जय जवान जय किसान सेवाभावी संस्थेच्या वतीने दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. यावर्षी त्यांनी मोठ्या प्रमाणात महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील आयोजित केला होता. असेच विविध समाजोपयोगी उपक्रम सेवाभावी संस्थेच्या वतीने दरवर्षी राबविण्यात येणार असल्याची माहिती अनिल हराळ यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी आमचे स्नेही सन्मान्य पोलीस निरीक्षक वरून व पोलीस उपाध्यक्षपदी निवड झाली, त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्हाला नसून आमच्या पूर्ण गुंडेवाला आहे. आज त्यांचं या ठिकाणी सुभद्रानगर कॉलनीच्या वतीने व आपल्या जय जवान जय किसान सेवा संस्थेच्या वतीने त्यांचा आपण या ठिकाणी हराळ परिवाराच्या वतीने व सुभद्रानगर रहिवासी सर्वांच्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार ठेवला. त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र शरद चौधरी यांची अभिलेखपदी निवड झाली, त्यामुळं त्यांचा सत्कार ठेवला आणि त्यांनी आपल्या सत्कार या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं आमच्या हराळ परिवाराच्या वतीने व सुभद्रानगर परिवाराच्या वतीने त्यांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
आज आमच्या गावातील आमचे मित्र, माझे शिष्य पण म्हणायला हरकत नाही, अनिल हराळ यांनी आज माझं डिसेंबरमध्ये पोलीस उपाधीक्षक या पदावर प्रमोशन झालं. त्यांनी बोलवलं, सत्कार केला. त्यांच्या कुटुंबाच्या वतीने त्यांच्या कुटुंबाचा मी आभारी आहे आणि त्यांच्या वसाहतमधील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांनीसुद्धा सत्कार केला. त्यांच्यासाठी मी आभार व्यक्त करतो. Thank you.